जय महाराष्ट्र. मी संभाजी विश्वंभर जाधव, माजी उपसरपंच बळीरामपूर. आमचे स्नेही मित्र बालाजी पाटील भायेगावकर तथा भायेगाव सरपंच प्रतिनिधी यांचा मोठ्या उत्साहात अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्त किक्की, भायेगाव, राहेगाव, काकांडी, जवाहरनगर, तुप्पा या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप होणार असून तसेच राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा वारंवार मोठ्या प्रमाणात हे राहते आणि आमची सर्वांची इच्छा आहे की बाबा त्यांनी जिल्हा परिषद लढवावी. त्यानिमित्त आम्ही एक सार्वजनिक राजकीय कार्यक्रम वाढदिवसानिमित्त आयोजित केला आहे. ते विशेष म्हणजे शिवसेना सदस्य नोंदणी अभियान. हे अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार आहे. तरी सर्व सर्कलमधील बळीरामपूर, वाजेगाव सर्कलमधील सर्व जे निष्ठावान शिवसैनिक आहेत त्यांचे सर्व सदस्य नोंदणी होणार असून वाढदिवसाच्या निमित्ताने आणि.